I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. Hariom. नमस्कार. हो'ओपोनोपोनो याची ॲडव्हान्स मेडिटेशन आज आपण घेणार आहोत. या मेडिटेशनमध्ये प्रथम बैठक अवस्था ताठ ठेवायची आहे. दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, नजर समोर, डोळे बंद स्थितीमध्ये ठेवायचे आहेत. शरीर शिथिल, मन निर्विचार अवस्थेत ठेवण्याचा प्रयत्न करा. आपले लक्ष श्वासावर केंद्रित करा. आत जाणारा आणि बाहेर पडणारा श्वासाचा सूक्ष्म प्रवाह त्रयस्थ नजरेने पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जसं श्वास पाहाल तसं शरीर शिथिल पडत जाईल, मन सुद्धा शांत होत जाईल. तुम्ही जसं श्वास पाहाल तसं शरीर शिथिल पडत जाईल, मन सुद्धा शांत होत जाईल. आता आपले लक्ष दोन्ही पायाच्या अंगठ्यावर केंद्रित करायचं. दोन्ही पायाचे अंगठे मनोमन सैल सोडायचे. क्रमाक्रमाने चारी बोटे, तळपाय, दोन्ही पायाच्या टाचा, घोटे, पिंडीपर्यंतचा पाय, गुडघे, गुडघेखालची लवाई, मांडीचा पूर्ण भाग खुब्यापर्यंत सैल शिथिल. अंगठ्यापासून खुब्यापर्यंत दोन्ही पायात आपले सैल झाले, शिथिल झालेत, रिलॅक्स झाले. पार्श्वभागामधील संबंधित स्नायू सैल सोडा. पूर्ण पाठीचा मणका सैल सोडा. कंबर, पाठ, खांद्याची मागची बाजू अधिक अधिक ढिली सोडा. पोट, पोटातील संबंधित अवयव, छाती, आपल्या हृदय आणि फुफ्फुसे विसावलेली आहेत, विश्रामित अवस्थेत आलेले आहेत. आपल्या हृदयाचं काम सुनियंत्रित पद्धतीने चालू आहे. दोन्ही खांदे अधिक अधिक मोकळे सोडा. दोन्ही हाताची पाचही बोटे, दोन्ही तळहात, मनगट, कोपऱ्यापर्यंतचा हात, दंड, खांदे सैल शिथिल. मान, घसा, गळा आतूनच सैल झालेला आहे. लहान आणि मोठा मेंदू रिलॅक्स. लहान आणि मोठा मेंदू रिलॅक्स. आपल्या लहान आणि मोठ्या मेंदूमधील विविध संवेदना केंद्राचं जाळं शांत आणि शिथिल झालं.
आपल्या लहान आणि मोठ्या मेंदूमधील विविध संवेदना केंद्राचं जाळं शांत आणि शिथिल झालं. टाळू, कपाळ, कपाळची स्नायू आतूनच सैल सोडा. दोन्ही भुवया सैल सोडा. दोन्ही डोळ्यांची पापण्यांची पकड सैल सोडा. दोन्ही डोळे, नाक, वरचा होठ, खालचा होठ, हनवटी, गाल, कान, जबड्याचे स्नायू, दातांची पकड, जीभ आपली निश्चल झालेली आहे. संपूर्ण चेहराच आतून सैल सुटलेला आहे. आता मनाकडे या. मन शांत अवस्थेत आलं आणि अंगठ्यापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल झालं. शरीर शिथिल, मन निर्विचार अवस्थेत आणि श्वासाची गती नियमित झालेली आहे. या क्षमाशीलतेच्या प्रार्थनेमध्ये आपण आपल्या आरोग्यासंदर्भात शंभर टक्के जबाबदारी घेऊन आपण ही प्रार्थना करत आहोत. आता आपले लक्ष दोन्ही भुवयाच्या मधोमध आज्ञाचक्रावर केंद्रित करायचं. या मध्यपटलावर आपण स्वतःला पाहायचं, स्वतःचं शरीर पाहायचं, स्वतःचा आत्मा पाहायचा आहे. त्याचबरोबर जगातील सूक्ष्म जीवात्मे, आत्मे या सर्वांसाठी आपण ही प्रार्थना करत आहोत. आपल्या बाबतीत जाणते अजाणतेपणी लहानपणापासून आत्तापर्यंत ज्या काही घटना घडलेल्या आहेत शरीरासंदर्भात नकारात्मक भाव, मनासंदर्भामध्ये नको असलेले नकारात्मक भाव, हे भाव आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये आपण हे काढून टाकणार आहोत. यासाठी आपण ही क्षमाशीलतेची प्रार्थना करत आहोत. या क्षमाशीलतेच्या प्रार्थनेद्वारे संपूर्ण शारीरिक मानसिक व्याधीपासून आपण मुक्तता मिळवणार आहोत. यासाठी आपण प्रार्थनेला आता सुरुवात करत आहोत. माझ्या पाठोपाठ पहिली चार वाक्य म्हणायची, त्यानंतर पुढील वाक्य फक्त ऐकायचे आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. माझ्या आरोग्यासाठी मी शंभर टक्के जबाबदारी घेत आहे. माझ्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी मी शंभर टक्के जबाबदारी स्वीकारत आहे. माझे शरीर जसे आहे तसे आणि त्याच्या संपू सर्वांगीण विकासासाठी मी शंभर टक्के जबाबदारी घेत आहे. पुन्हा एकदा म्हणा, I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. प्रिय शरीर, मला माफ कर, कारण मी तुला केवळ एक प्रतिमा म्हणून गृहीत धरलं. प्रिय शरीर, मला खरोखरच दुःख होत आहे, कारण मी तुझी काळजी घेतली नाही. मला क्षमा कर. प्रिय शरीर, मी तुझा वापर केल्याबद्दल मला क्षमा कर. पुन्हा एकदा म्हणा, I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. प्रिय शरीर, मला माफ कर. मी तुझा वापर काही वेळा अतिरिक्त खाण्यासाठी केला. मला क्षमा कर. प्रिय शरीर, तुला स्वस्थ ठेवण्यासाठी पोषक अन्न न दिल्याबद्दल मला क्षमा कर. प्रिय शरीर, मी तुझा इतका वापर केल्याबद्दल मला क्षमा कर. पुन्हा एकदा म्हणा, I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you.
प्रिय शरीर, तुला गृहीत धरल्याबद्दल मला माफ कर. काही वेळा मी अतिरिक्त खाण्यासाठी तुझा वापर केला. प्रिय शरीर, मला माफ कर. तुला पौष्टिक अन्न न दिल्याबद्दल मला क्षमा कर. प्रिय शरीर, तुझा इतका फायदा घेतल्याबद्दल मला क्षमा कर. आता पुन्हा एकदा म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता एक हात हृदयस्थानी ठेवा. एक हात आपल्या हृदयस्थानी ठेवायचा आहे. प्रिय शरीर, तुझ्या हृदयाचे ठोके जाणवतात. प्रिय शरीर, तुझ्या हृदयाचे ठोके जाणवतात, त्या प्रत्येक स्पंदनाबद्दल धन्यवाद. तुला अनुभवताना आणि तुझा विचार करताना खरोखरच तू परिपूर्ण आहेस, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. यापुढे प्रत्येक क्षणासाठी मी तुझी काळजी घेईन. प्रिय शरीर, मी तुला जाणतो. मी जरी जाड किंवा स्लिम असलो तरी, उंच किंवा बुटका असलो तरी तुला स्वीकारतो. प्रिय शरीर, पुन्हा एकदा मला माफ कर. मी तुला नाकारल्याबद्दल मला क्षमा कर. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. प्रिय शरीर, हे मी तुला वचन देतो की यापुढे मी जेव्हा जेव्हा आरशात पाहीन तेव्हा हसेल आणि म्हणेन, माझं तुझ्यावर प्रेम आहे. I love you. तुझ्यावर टीका करण्याऐवजी किंवा तुझ्यावर शंका किंवा काळजी करण्याऐवजी मी कायमच ही क्षमाशीलतेची प्रार्थना म्हणत राहील. माझं माझ्या शरीरावर प्रेम आहे. आता शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत आहे याची तुम्हाला जाणीव होत आहे. या क्षमाशीलतेच्या प्रार्थनेद्वारे ही जाणीव अनुभवण्याचा प्रयत्न करा.
आता दोन्ही हात जोडा आणि कल्पना करा की तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी पेशी ऊर्जेने स्पंदित होत आहे. प्रत्येक पेशी शक्तीने भरलेली आहे. तुमचं आरोग्य टिकवण्यासाठी त्या एकत्र येऊन काम करीत आहेत. ती ऊर्जा तुमच्या शरीरात संपूर्ण वाहू द्या. तुमच्यामध्ये आता आत्मविश्वास, शांतता वाढत आहे. आता तुमच्या अद्वितीय शरीराबद्दल कृतज्ञतेची जाणीव होऊ द्या.
Bhagavati
आता कल्पना करा की तुमचं शरीर आता कोणत्याही अपेक्षा किंवा इच्छांच्या मर्यादेत अडकलेले नाही. तुमचं शरीर तुमच्यासाठी आदर्श आहे. आता ते कसं वाटतं याची कल्पना करा. कल्पना करा की तुमचं शरीर ऊर्जेने भरलेलं आहे, जणू ते एक ऊर्जेचा तेजो वलय आहे. आता तुमचं शरीर उत्साहाने व्यायाम करत आहे. पौष्टिक अन्न आनंदाने, उत्साहाने आणि प्रेमाने स्वीकारत आहे. कल्पना करा की तुमचं शरीर रोज आरोग्यासाठी प्रेम व कृतज्ञतेने ते ग्रहण करीत आहे. तुमचं शरीर रोज रात्री शांत चित्ताने झोप घेत आहे आणि प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या शरीराला म्हणता, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता तुमच्या शरीरातील ही ऊर्जा जाणा. तुमच्या शरीरातील ती ऊर्जा शक्ती व आरोग्य जाणा. आता तुमचे शरीर तुमच्याशी बोलत आहे. प्रत्येक पेशी पेशीबंध स्नायू मज्जा मज्जासंस्था कार्यक्षम होत आहे. प्रत्येक ग्रंथीची स्रवण्याची क्रिया आपले संतुलन राखत आहे. संपूर्ण शरीर चेतनेने, ऊर्जेने, दिव्य शक्तीने भरभरून वाहत आहे.
शरीरामध्ये एक चैतन्य निर्माण झालं आहे. संपूर्ण शरीराच्या पेशी पेशीमध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे. या अनुभवाची जाणीव घ्या. जणी तुमचं शरीर, मन आणि आत्मा एकरूप झाले आहेत. जणू तुमचं शरीर, मन आणि आत्मा एकरूप झाले आहेत. अतिशय शांततेने आणि कृतज्ञतेने तुमच्या शरीरावर तुम्ही प्रेम करा, कारण ते सर्वात मोठं तुमचं धन आहे, संपत्ती आहे. या दिव्य ऊर्जेची आणि क्षमाशीलतेची अनुभूती घ्या. आता कल्पना करा की दिव्य ब्रह्मांडातून दिव्य ऊर्जा आपल्या सहस्त्रधार चक्रामध्ये समाविष्ट होत आहे, प्रवेश करत आहे. ही आरोग्य शक्ती, उत्साह शक्ती, चेतना शक्ती, सकारात्मक शक्ती हळूहळू आपल्या पेशीमध्ये प्रस्थापित होत आहे. हे दिव्य ऊर्जा तुमच्या सहस्त्रधार चक्रामधून टाळूच्या मध्यभागातून शरीरामध्ये समाविष्ट होत आहे. हळूहळू खाली सरकत चाललेली आहे. लहान मेंदू, मोठा मेंदू, कपाळ, दोन्ही डोळे, नाक, वरचा होठ, खालचा होठ, हनवटी, गाल, कान, जबड्याचे स्नायू आणि संपूर्ण चेहरा व्याप्त झालेला आहे. हळूहळू खाली सरकत चाललेले आहे. मान, घसा, गळा, दोन्ही खांदे, खांद्यापासून कोपऱ्यापर्यंतचा हात, कोपऱ्यापासून मनगटापर्यंतचा हात आणि क्रमाक्रमाने पाचही बोटे, छाती, पोट, पोटातील संबंधित अवयव, पाठ, कंबर, पार्श्वभाग हळूहळू खाली सरकत चाललेले आहे. चेतनेचा स्तर वाढत चाललेला आहे. दोन्ही खुबे, खुब्यापासून गुडघ्यापर्यंतचा पाय, गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा पाय, दोन्ही पायाच्या टाचा, तळपाय आणि क्रमाक्रमाने पाचही बोटे. अंगठ्यापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर ऊर्जेने, चेतनेने, दिव्य शक्तीने भरभरून वाहत आहे. या दिव्य ऊर्जेची अनुभूती घ्या. दिव्य ऊर्जा जाणा. संपूर्ण शरीरामध्ये प्रत्येक पेशी पेशीमध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे, याची अनुभूती घ्या. संपूर्ण शरीरामध्ये आरोग्य शक्ती प्रस्थापित होत आहे.
Sagari.
Namastasyai Namastasyai.
आता मनामध्ये उत्साह, चैतन्य, चेतना, आनंद, तरतरी घेऊन हळूहळू आपण जागृत अवस्थेकडे येत आहोत. माझ्यावर दीर्घ श्वास घ्या
Sarvamangala
आणि सावकाश श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा.
Shive Sarvartha Sadhike
पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि पुन्हा सावकाश श्वास सोडा. आता दोन्ही हाताचं घर्षण करून पूर्ण चेहऱ्याला मालिश करून घ्या. डोळे बंदच ठेवा. दोन्ही हाताच्या बोटाच्या फेरमधून सावकाश डोळे उघडा. बाहेरच्या प्रकाशाची जाणीव द्या आणि संपूर्ण चेहऱ्याला मालिश करून दोन्ही हात खाली घ्या. हरिओम. नमस्कार.